जय भीम, जय संविधान. मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayak news. Maratha समाजाचे आंदोलक मनोज जरांगे पाटिल यांनी चैत्यभूमी येथे येऊन केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन, दिल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. पत्रकारांशी साधला संवाद. राजकारणाविषयी विचारल्यावर त्यांनी सांगितले की माझी राजकीय भूमिका नाही, मी सर्वसामान्य माणसासाठी, गरिबासाठी लढणारा कार्यकर्ता आहे. दिले वेगवेगळ्या प्रश्नाचे उत्तरे.
हा बा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला.
मनोज भाऊ, भाऊ ऐका ना, आपण एका बाजूला आम्हाला बाईट करताय इथे एका बाजूला
यार मध्ये मध्ये करू नको रे. हा हा
बाकीच्या पण तिकडेच राहिले.
व्ही I P V I P म्हणून
बाजू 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 बाजू.
आता बाईट नको, बाहेर जाऊया, बाहेर.
नाही, थोडस
साईड लावा, साईड लावा, साईड लावा.
ए
पुढे चला.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे पाठी आहे ना विनोद, विनोद चला, विनोद विनोद, अरे पुरा फ्रेम मध्ये विनोद,
माईक चालू केला.
विनोद पाठी आहे ना विनोद थोडा.
थांब ना, एलसीडी बघ ना, एलसीडी बघ माझी.
थांबा थांबा थांबा.
साईडला साईडला.
अहो सर बाईट चालू आहे सर, एक मिनिट सर. अहो सर बाईट चालू आहे सर, एक मिनिट.
कॅमेरा लय पुढे नको.
ठीक आहे, मागा कॅमेरा मागे.
हिंमत लागते त्याला. जनता आता हुशार झाली, जनता कार्यक्रम लावून सगळा योजना आता एवढी सोपी गोष्ट नाही. त्यांनी तर न्याय दिलाय, त्याच संविधानानं न्याय दिलाय. गोरगरीब त्याच आशेवरती ते काय बदलते, जनता उठाव केलाय आता. आता कळत ना.
अ, लोकसभेच्या निवडणुका खरं तर तोंडावरती आलेल्या आहेत. अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात, प्रचार वगैरे काय करणार आहात का तुम्ही?
नाही, मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जनचळवळीवर विश्वास आहे, परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितलेले, पाडण्यात सुद्धा खूप मोठा विषय, पाडा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, कारण मी कोणाकडूनच नाही, ना इकडून आहे ना तिकडून आहे, ना विकास आघाडी ना कोणची युती, कोणाकडून नाही. मी गोरगरिबांच्या बाजूने आहे. माझं स्वप्न एकच आहे, त्या गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचे.
हा नाही
त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळं यावेळेस समाजाच्या हातात निवडणूक, समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे.
ते पुढे करून थोडासा मागे बस बस बस.
त्यावेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जून पर्यंत आरक्षणाचा विषय मार्गी नाही लावला तर विधानसभेची मात्र आम्ही ताकदीनं तयारी करणार आहे.
नाही नाही यात यांना.
ते आम्ही बघून घेऊ.
शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे. आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो आमरण उपोषण करणार आहे, कारण आठ जूनला
तुम्ही यांना हात लावू नका.
थोडा डाऊन करू का मोनोपॉड?
महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकरवरती नारायणगडावरती कार्यक्रम आहे.
हम्म.
सरकारला कळत ताकद काय असते, कारण यावेळेस मैदानात मी नाही, त्यावेळेस मी असणार.
पण कोणाला पाडलं तरी तुम्हाला न्याय मिळाला तर
खाली याला थोडा.
शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला यांनी तर
हा मग एक एक मिनिट
बस.
आता ताजं फसवलंय युतीवाल्यांना.
वर घ्या.
आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटोळं केलंय, त्यांना स्वतःची आई बहीण दिसते,
नाही रे.
झालं.
पण राज्यातल्या करोडो माता माऊल्या रस्त्यावर आल्या होत्या, त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत. आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या पण त्यांना दिसत नाही. यांनी काय दिलं नाही. आणि ते महाविकास आघाडी ते तर कोणते शाने, त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही, फक्त ते आरक्षण टाकले आमचं. परंतु आता आमचा आमच्यावरतीच विश्वास आहे, आमच्या गोरगरीब जनतेवर. गरजवंताचा लढा आहे तो आम्ही जिंकणार, शंभर टक्के जिंकणार. त्यांना किती आडू यावं.
दुसरा प्रश्न असा आहे, प्रकाश आंबेडकर.